विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानकनेरगाव आहे. आज मी तुम्हाला एका पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे मूर्खाचा पाहुणचार. मी हे पुस्तक आमच्या शाळेच्या ग्रंथालयामधून घेतले. आमच्या शाळेच्या ग्रंथालयामध्ये गोष्टीची, विज्ञानाची, शास्त्रज्ञाची व महान महान नेत्यांच्या अशी खूप पुस्तके आहेत. ते पुस्तके पण खूप चांगले आहेत आणि मी त्यापैकी हे एक पुस्तक निवडले. त्या पुस्तकामध्ये नाव आहे मूर्खाचा पाहुणचार. या पुस्तकाचे लेखक आहेत सुहास शिरवळकर. या पुस्तकामध्ये एका गुरुची आणि शिष्याची गोष्ट आहे. त्रिगुण सुंदरम. त्रिगुण सुंदरम हा एका गुरुकडे शिकत होता. ते गुरु खूप चांगले होते. ते गुरु
पेज दाखवा, पेज.
त्यांना नृत्य शिकवत होते आणि त्रिगुण सुंदरमसुद्धा तिथे नृत्य शिकायला गेला होता. आणि त्रिगुण सुंदरमला तिथे खूप चांगले चांगल्या प्रकारे नृत्य शिकवण्यात आले होते. तो तिथल्या ते तिथं तो तिथं आणि त्रिगुण सुंदरमने त्या गुरुकडून खूप चांगले चांगले डान्स शिकले होते आणि तो त्या आश्रमामध्ये सर्वात चांगला डान्स करत होता.
स्टार्ट.
तो तिथे खूप प्रसिद्ध झाला होता. तो त्या गावामध्ये जाऊन एखादा कार्यक्रम असला की डान्स तिथे जाऊन नृत्य करत होता. त्याला तिथे खूप पैसे व सन्मान मिळत होता आणि पैसे व सन्मान मिळत होता. आणि मग त्याला आणि त्याला पैसे आणि सन्मान मिळत होता म्हणून त्याला घमंड येऊ लागला. आणि मग तो दररोजच गावामध्ये आपल्याच पैशाने स्टेज टाकत होता आणि नृत्य करत होता, कारण त्याला खूप घमंड येऊ लागला. एके दिवशी त्याच्या डान्सची चर्चा खूप दुसऱ्या गावामध्ये झाली. मग दुसऱ्या गावामध्ये झाली. मग त्याला तिथे दोन आणि मग तो त्यांच्यासोबत दुसऱ्या गावी नृत्य करायला गेला.
स्टार्ट.
तिथेही त्याला खूप वाहवा आणि पैसे मिळाले आणि थोडे दिवस तो तिथे राहिला. मग तो दिवस राहिला तो आणि मग तो परत आपल्या आश्रमामध्ये आला आणि नंतर त्याला परत एकदा तिथे बोलवण्यात आले. मग तो तिथे गेला. त्याचे गुरु म्हणाले, हे गाव खूप वेगळेच आहे.
सर, 5 मिनिटचा काढायचा.
या गावात तू जाऊ नको. इथे मूर्खांचा पाहुणचार करू नको. पण त्याने आपल्या गुरुचे बोलणे काही कानावर घेतले नाही. त्याने आपल्या गुरुचा आदर मानला नाही. तो तसाच त्या गावी गेला. त्या गावी गेल्यानंतर त्यांनी एक नृत्य केले. मग त्याला तिथे एक नृत्य केले. मग त्याला एके दिवशी गणेश आणि रुद्र या दोघांनी एका थैलीत बांधले. त्याला काहीच माहीत नव्हता, कारण त्याच्या पाण्यामध्ये बेहोश करायचे औषध टाकले होते. औषध औषध बेहोश करायचे होते, म्हणून तो बेहोश झाला आणि त्याला एका थैलीमध्ये टाकून त्यांनी एका गावात नेले. त्या गावात नेल्यानंतर आणि मग त्याला तिथे थैलीत टाकून एका जंगलात टाकून दिले.
स्टार्ट.
त्याला काहीच कळाले नव्हते. सकाळ झाली, त्याला चेव आला. मग तो म्हणाला, अरे देवा, मी इथे कुठे आलो? आणि मग तो सर्व जंगल भटकत राहिला, पण त्याला काही घरी जायचा रस्ता सापडेना. आणि मग तो इकडे तिकडे भटकला. संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्यानंतर तिथे एक सिंह आला आणि त्या सिंह त्याला घुरून घुरून पाहत होता. त्याने त्या सिंहाला काहीच म्हणले नाही व आपला चालत होता. त्या सिंहाला खूप राग आला आणि तो सिंह त्याच्या अंगावर खाण्यासाठी उडी मारू लागला. मग तो म्हणाला, नको रे, उडी नकोच मारू माझ्या अंगावर, मी मरून जाईल. मला आणखी खूप नाम कमवायचे आहे व माझे एक नृत्य शिक्षण चालू करायचे आहे. तो सिंह म्हणाला, माझं पोट, मी कोणाला खाईन, नाहीतर खाणार नाही, तुझं काय चाललं? तर तो म्हणाला, नको रे खाऊ, मी तुला सुद्धा नृत्य शिकवीन. मग त्याने त्या सिंहाला सुद्धा नृत्य शिकवले. सिंह आणि त्याची खूप चांगली मैत्री झाली आणि मग ते दोघे चांगले मित्र झाले. आणि मग सिंहाने त्याला जंगलाच्या बाहेर जाण्याचा रस्ता दाखवला. आणि जंगलाच्या बाहेर गेल्यानंतर त्या दोघांनी एक डान्सचे दुकान खोलले. तिथे ते अनेक लोकांना व प्राण्यांना डान्स शिकवत होते. आणि मग अशाच प्रकारे त्या दोघांची खूप चांगली मैत्री झाली. धन्यवाद.